आपल्यापैकी बरेच जण केसांना दररोज खोबऱ्याचं तेल लावतात, पण जर केस गळत असतील किंवा आता थंडी चालू आहे त्यामुळे कोंडा तर होतोच, अशा वेळेस काय करायचं, या खोबऱ्याच्या तेलामध्ये दोन गोष्टी ॲड करायच्या आणि त्यापासून तेल बनवायचं. हे तेल जर तुम्ही केसांना लावलं तर तुमच्या केस गळतीवर त्याचबरोबर कोंड्यावर देखील कमी होण्यास परिणाम होतो. चला तर मग सुरुवात करूयात. लांब आणि दाट केस कोणाला आवडत नाहीत. केसांमुळे कैक पटीने आपले सौंदर्य वाढतं, पण बिघडलेल्या जीवनशैलीमुळे अनेकांना केसांकडे लक्ष द्यावं द्यायला जमत नाही. अशा वेळेस केसात कोंडा, केस गळणे, केस अकाळी पांढरे होणे यासारख्या इतर समस्यांना तोंड द्यावे लागते. हिवाळ्यात केस अधिक प्रमाणात गळतात. केस गळू नये म्हणून आपण अनेक उपाय करून पाहतो. ब्युटी पार्लरमध्ये जाऊन हेअर ट्रीटमेंट देखील घेतो, पण पैसे खर्च न करताही आपण खोबरेल तेलाचा वापर करून केस गळतीपासून सुटका मिळू शकतो. हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुझ तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फक्त खोबरेल तेल लावण्यापूर्वी त्यात दोन गोष्टी मिसळा व घरी anti hair fall, anti dandruff hair oil बनवा. या तेलामध्ये केस गळती थांबेल, शिवाय केसांच्या अनेक समस्या देखील सुटल्या जातील. आता हे दोन पदार्थ कोणते कोण कसे तेलात मिसळायचे हे देखील आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता चला तर पाहूयात केसांमध्ये मेथीदाणे आणि जास्वंद केसांसाठी किती फायदेशीर आहे आणि ते खोबरेल तेलात मिसळून कशा पद्धतीने तुम्हाला लावता येईल. मेथीचे दाणे प्रथिने, जीवनसत्व, खनिजे आणि अनेक अँटीऑक्सिडंटचा भंडार आहे. त्यात फ्लेव्होनॉइड्स आणि अल्कलॉइड्स सारखी कंपाऊंड्स असतात जी केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. जास्वंदाची फुलं केसांसाठी फायदेशीर आहे हे सर्वांनाच माहीत आहे. यात अँटीफंगल गुणधर्म असतात जे स्काल्पवरील जीवाणू काढून टाकतात. त्यामुळे केसात खाज सुटणे, केस गळती होणे या समस्या दूर होतात. Anti hair fall oil तयार करण्याची पद्धत जी आहे ती आता पाहूयात. एक भांडं घ्यायचं. आपल्या केसांच्या लांबीनुसार आपल्याला जितकं खोबरेल तेल लागतं तेवढं त्या भांड्यामध्ये घ्यायचं. त्यात दोन ते तीन चमचे ऑलिव्ह ऑइल मिक्स करा. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा. नंतर ना त्यामध्ये दोन मेथी दोन चमचे मेथीदाणे, दोन जास्वंदाची फुले घालून मिक्स करा. मध्यम आचेवर गॅसची फ्लेम ठेवून गरम होईपर्यंत हे तेल उकळू द्यायचं. काही वेळासाठी तेल शिजवण्यासाठी ठेवा. पाच ते दहा मिनिटांनंतर ना गॅस बंद करा. तेल थंड झाल्याच्या नंतर गाळून एका हवाबंद डब्यात ठेवा. आपण या तेलाचा वापर आठवड्यातून तीन वेळा करू शकतो. यामुळे केसांच्या समस्या तर दूर होतीलच, शिवाय केसांची वाढ देखील नव्याने होईल. त्यामुळे हे anti hair fall, anti dandruff oil नक्की घरी ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. पण ज्यावेळेस आपण आयुर्वेदिक उपाय करतो त्यावेळेस फक्त एक ते दोन वेळा करून होत नाही, कंटिन्यू तुम्ही महिनाभर केल्याने तुम्हाला तो फरक जाणवायला सुरुवात होतो.
आता केसांवर अँटी hair fall oil लावण्याचे फायदे काय आहेत ते पाहूयात. रात्रभर अँटी hair fall oil लावल्याने केसांना आर्द्रता मिळते, शिवाय केसांना पुरेसे पोषण देखील मिळते. जे लोक नियमित अँटी hair fall ऑइलचा वापर करतात त्यांचे केस लवकर पांढरे होत नाहीत. या तेलाचा वापर केल्याने केसांना अमिनो ॲसिड मिळतात, जे केसांसाठी फायदेशीर असतात. हे तेल टाळू स्वच्छ होण्यास त्याचबरोबर कोरड्या को केसांना हायड्रेट करण्यास देखील मदत करतात. आता फायदे पाहिलीत, कृती पाहिली, त्यामुळे हे ऑइल नक्कीच ट्राय करून पहा, महिनाभर वापरून पहा, तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याच्या नंतर ना बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस.